Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथं मी खूप वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवणार आहे. मसालेदार अशी भेंडीची भाजी होणार आहे. चला आपण त्याची रेसिपी बघूयात. इथे मी अर्धा किलो भेंडी मोठ्या अशा आकाराची कट करून घेतलेली आहे, एकदम बारीक कट नाही आहे केलेली. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून कढईमध्ये ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान मस्त त्याचा चिकटपणा जाईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. एकीकडे मी पातेला घेतलेला आहे, दुसरीकडे आपल्याला भेंडी भाजून होणारच आहे. तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण टाकून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. ते चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचे आहेत. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि आता मी एक पेस्ट केलेली आहे. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खूप सारा पुदिना घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचं वाटण करून मी ते टाकलेले आहे आणि ते पण छान आपल्याला परतून घ्यायचे. ह्याच्यामध्ये हिंग टाकलं आहे मी, गोडा मसाला, हळद. आता आपण मस्त मिक्स करून एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि एक मोठा बटाटा मी घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा आहे, त्याचे बारीक बारीक काचऱ्या करून घेतलेल्या आहेत, एकदम पातळ नाही केलेले आहेत, मीडियम आकारामध्ये मी काचऱ्या केलेल्या आहेत. आणि त्या मसाल्यामध्ये मिक्स करून झाकण ठेवून पाच मिनिटापर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. ते बघा, हलकासा बटाटा शिजलेला आहे. बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. आता आपण एकीकडे जे भाजून घेतलेली भेंडी आहेत ते आपण त्या मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला ते पाच ते दहा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मसाले मिक्स होईपर्यंत आपल्याला ते करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे आणि पुन्हा मिक्स करून घेते. मीठ टाकलं की कसं हलकासं पाणी सुटलं, त्याच्यामुळे ती भाजी शिजायला अजून मदत होते व्यवस्थित. पाच मिनटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा, मस्त आपली तयार आहे भेंडीची भाजी मसालेदार. किती छान दिसते बघू शकताय तुम्ही. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.